मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर विषय आहे नवीन पोलीस भरती जी आहे नऊ हजार प्लस पदांची भरती. तर उपमुख्यमंत्री साहेब बोलले होते की लगेचच तुमची जी पोलीस भरती आहे तर विधानसभेच्या निवडणुका होण्यापूर्वी आचारसंहिता लागण्यापूर्वी तुमची नवीन पोलीस भरती लगेच येणार आहे. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो बघा, ॲथेंटिक अपडेट आपण देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनल व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर बघा, सर्वात आता या भरतीमध्ये सर्वच उमेदवारांना संधी मिळणार का वयामध्ये? तर मित्रांनो बघा, मागच्या भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे वय आता संपलेले होते, बघा दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये ज्या उमेदवारांना शेवटची संधी एक एक दोन दोन दिवसात त्यांचं वय गेलेलं होते, तर त्या सर्व उमेदवारांना या भरतीमध्ये एक संधी दिली जाणार आहे, जी नऊ हजार प्लस पदांची भरती येणार आहे त्यामध्ये. तर उपमुख्यमंत्री साहेब पण बोलले होते की या भरतीमध्ये, पण मित्रांनो बघा या भरतीमध्ये जर त्यांचं सरकार पुन्हा नवीन आलं तर मित्रांनो लगेचच दोन हजार पंचवीसमध्ये किंवा विधानसभेच्या अगोदर त्यांनी घोषणा केलेली आहे, तर लगेचच तुमची भरती पण निघणार आहे नऊ हजार प्लस पदांची. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस चालूच ठेवा मित्रांनो, केव्हा पण काही पण होऊ शकतं, कारण की हे सरकार आहे मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही ही भरती जी होत आहे पोलीस भरती किती स्पीडली होत आहे मित्रांनो. लगेच विद्यार्थ्यांचे ग्राउंड झाले, लगेच आता पेपर झाले, लगेच सर्व काही गोष्टी लगेच होत आहे, लगेच त्यांना प्रशिक्षणाला बोलवणार आहेत दोन महिन्यानंतर लगेच मित्रांनो, कारण विधानसभा निवडणूक आहेत, पुढे सर्व गोष्टी मॅटर करतात, राजकारण आहे, आता बघा वातावरण आहे, सर्व गोष्टी आहे, त्यामुळे पोलीस भरती जी आहे ती लगेचच निघू शकते मित्रांनो. त्यामुळे तुमची आपली तयारी तेवढी परफेक्ट असली पाहिजे. आपण भरतीची वाट न पाहता आपण प्रॅक्टिसची वाट, म्हणजे आपण जी प्रॅक्टिस करतो जास्तीत जास्त आपण प्रॅक्टिस केली पाहिजे ग्राउंडची आणि अभ्यासाची. त्यामुळे बघा त्यांना भरती घ्यायचीच आहे मित्रांनो, कारण आता मोठ्या मुंबईसारख्या बघा मुंबईसारख्या मोठ्या सिटीमध्ये बघू शकता की वाढती लोकसंख्या, तिथं मग मित्रांनो मनुष्यबळ अपुरे आहे, कारण बघा अपुरे मनुष्यबळ आहे, कारण एक एक कॉन्स्टेबल जे आहेत त्यांच्यावर भरपूर कामाचा ताण आहे. एक एक कॉन्स्टेबलला चार चार पाच पाच लोकांचं, दोन दोन तीन तीन लोकांचं काम करावं लागतं, कारण वाढती लोकसंख्या तिथं पूर्ण मित्रांनो पूर्ण भरती पण टाकून दिली नऊच्या नऊ हजार तरी पण कमी आहे, कारण मनुष्यबळ अपूर्ण आहे. आणि जे कॉन्स्टेबल आहेत, पोलीस शिपाई आहेत, त्यांच्यावर ताण, अतिरिक्त कामाचा ताण जास्त असल्यामुळे तिथं लोकांची संख्या जास्ती लागते, त्यामुळे भरती लवकरात लवकर येण्याचे खूप चान्सेस आहेत, कारण की अपुऱ्या मनुष्यबळामुळे आणि वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारीत वाढते, गुन्हेगारीत जो गुन्हेगारीने पाय पसरवलेला आहे त्यामुळे पोलिसांची कमतरता खूप भासत आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची नवीन भरती येण्याचे पण चान्सेस आहेत.
ठीक आहे. त्यामुळे बघा आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. उपमुख्यमंत्री साहेब बोलले होते की जे नवीन विद्यार्थी आहेत किंवा ज्या उमेदवारांची आता वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना शेवटची संधी दिली जाणार आहे या येणाऱ्या भरतीमध्ये. तर बघा मित्रांनो, ज्यांची पण वयोमर्यादा आता संपलेली आहे तर त्यांनीच तयारी चालू ठेवा, कारण पुढच्या भरती लगेच तुमची भरती येणार आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही की आपले व्हिडिओ एकदम परफेक्ट असतात मित्रांनो. आपण नवनवीन अपडेट माहिती म्हणजे व्ह्यूजसाठी आपण काही पण पोरांना सांगत नाही, जे आपण माहिती सांगतो ती एकदम परफेक्ट देतो. कारण बघू शकता मित्रांनो तुम्ही आता तुमची विधानसभा निवडणुका आहेत पुढे, आचारसंहिता लागणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुमच्या आचारसंहिता म्हणजे निवडणुका आहेत. त्यामुळे बघू शकता की तुम्ही लवकरात लवकर भरतीचे चान्सेस आहेत होण्याचे नवीन भरतीचे, आणि तुमचे फॉर्म भरणं पण लगेलग चालू होऊन जाणार मित्रांनो. एखाद्या वेळेस भरती लवकर येऊन जाईल, फॉर्म भरणं होऊन जाईल. जेव्हा तुमची सर्व हे निवडणूक वगैरे प्रोसेस होईल, सरकार त्यांचं बसेल, तेव्हा लगेच तुमची भरती करून टाकतील असं मित्रांनो आपल्याला म्हणू शकतो आपण, किंवा असे होऊ शकतं मित्रांनो. कारण वाढती लोकसंख्या, त्यामुळे अपुरे मनुष्यबळामुळे लवकरात लवकर पोलीस भरती येण्याचे चान्सेस आहेत जास्तीत जास्त. त्यामुळे तुम्ही आपली प्रॅक्टिस जी आहे ती रेग्युलर चालूच ठेवा, अभ्यास चालू ठेवा, प्रॅक्टिस चालू ठेवा. जे आपलं नियमित आहे ते तुम्ही फॉलो करत चला. सरकार आहे कारण त्यांना भरती शंभर टक्के करायचीच आहे. त्यामुळेच त्यांनी विधानसभेमध्ये आपल्याला घोषणा दिली होती किंवा न्यूज बातमी आपल्याला सांगितली होती की भरती येणार आहे, लगेचच तुमची नऊ हजार प्लस पदांची भरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही तयारी चालू ठेवा, ठीक आहे, एवढंच म्हणायचं आहे. तर आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, आपली नवीन नवीन माहिती अपडेट पोलीस भरती संदर्भात देत असतो, ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.